लिफ्टमध्ये गेलं की जीव जाईल असं वाटणं, बोगदा, Toilet Bathroom यांसारख्या जागेवर गेलं की गुदमरल्यासारखं होणं, बंद जागेवर घुसमटल्यासारखं वाटणं, ही सर्व लक्षणं जर तुम्हाला असतील तर तुम्हाला claustrophobia हा आजार आहे. आता हा आजार नेमका काय, याची लक्षणं कोणती, कारणं काय आणि यावर उपाय काय, या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की claustrophobia म्हणजे नेमकं काय. claustrophobia हा एका पद्धतीचा भीतीशी निगडीत आजार आहे. एन्झायटी डिसऑर्डर सारखाच हा आजार आहे. एका अभ्यासानुसार जगातील 10% लोकांना claustrophobia हा आजार असतोच. या आजाराच्या रुग्णांना बंद जागा किंवा छोट्या जागेत जाण्याची भीती वाटते किंवा अशा जागेत अडकल्यानंतर त्यांची घुसमट होते. काही लोकांना इतकी भीती वाटते की लहान जागा दिसल्यानंतर त्यांना एन्झायटी होऊ लागते. त्यांना असं वाटतं की आता आपल्याला श्वासच घेता येणार नाही. आता आपल्याला हा आजार आहे का हे कसं ओळखायचं, म्हणजेच या आजाराची लक्षणं कोणती. ज्यांना claustrophobia आहे अशा लोकांना बंद जागेवर जर ठेवलं गेलं तर त्यांना फिजिकली बराच इम्पॅक्ट होतो. कशा प्रकारचा इम्पॅक्ट, तर नंबर 1 घाम येणं, नंबर 2 अंग थरथर कापणं, नंबर 3 श्वास घ्यायला त्रास होणं, नंबर 4 गुदमरल्यासारखं वाटणं, नंबर 5 हृदय धडधडणं, नंबर 6 छाती दुखणं, नंबर 7 उंच झोका घेतल्यानंतर पोटात जे फील होतं तसं फील होणं, नंबर 8 डोकं दुखणं, नंबर 9 चक्कर येणं आणि नंबर 10 तोंड ड्राय पडणं म्हणजेच कोरडं पडणं, नंबर 11 लघवी आल्यासारखं वाटणं, नंबर 12 कानात रिंगिंग सारखा आवाज येणं आणि खूप जास्त भीती वाटणं. ही आहेत लक्षणं. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे claustrophobia होण्याचं कारण काय? नंबर 1, claustrophobia हा आजार मोस्टली लहानपणी काही ट्रॉमॅटिक इव्हेंट झाला असेल तर त्यामुळे होऊ शकतो. नंबर 2, ट्रॉमॅटिक इव्हेंट जसं की लहानपणी शिवीगाळ झाली असेल, धमकावलं गेलं असेल तर असं होऊ शकतं. नंबर 3, बऱ्याचदा आई वडिलांपैकी कोणाला हा आजार असेल तरीही आपल्याला हा आजार होऊ शकतो. नंबर 4, जर कधी बंद जागेवर अडकून राहिलो असेल तर त्याची भीती मनात बसूनही असं होऊ शकतं. आता क्लॉस्ट्रोफोबियावर काही उपाय आहे का? तर हो, CBT, cognitive behavioural therapy. Therapy म्हणजे बोलून एखादा आजार ठीक करण्याची पद्धत, ज्यामध्ये सायकोलॉजिस्ट तुमच्याशी बोलून तुमचे थॉट्स, फिलिंग्स आणि बिहेवियर एक्सप्लोर करण्यासाठी हेल्प करतात आणि तुमच्या फोबियाला म्हणजे भीतीला प्रभावीपणे हाताळतात. जर तुम्हाला हा आजार असेल तर ही थेरपी नक्की घ्या. So that's all. या व्हिडिओमधून मी दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.